नमस्कार मंडळी, KALAKRUTIच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या एक अत्यंत पवित्र व आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा दिवस. यावर्षी ही अमावस्या चोवीस जुलैला आलेली आहे. या दिवशी दिव्यांची पूजा कशी करायची, याचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे आणि याचा तुमच्या कुटुंबाला कशा पद्धतीने लाभ होतो, अशा प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला आता सुरुवात करूया. यंदाची अमावस्या सुरू होते तेवीस जुलैच्या उत्तररात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आणि ती संपते चोवीस जुलैच्या उत्तररात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी. या दिवसाला सगळ्यात जास्त महत्त्व आहे दीपपूजनाला. अंधकाराला दूर करून प्रकाशाला साजरा करण्याचा दिवस. घरातील सर्व दिवे समया स्वच्छ धुवून लखलखीत करावेत. पूजेची संपूर्ण तयारी करून घ्यावी. चौरंगावरती लाल रंगाचे कापड अंतरावे आणि मांडलेल्या पूजेभोवती सुंदर अशी रांगोळी काढून पूजेला सुशोभित करून घ्यावे. दीप म्हणजे केवळ दिवा, वात आणि तेल नाही, तर तो आहे तुमच्या आयुष्यातला अज्ञान दूर करणारा प्रकाश, तुमच्या मनामध्ये श्रद्धा जपणारा एक तेजस्वी प्रारंभ आणि मनामध्ये नक्कीच एक नवी वाट दाखवणारा सुंदर असा उजेड. या पूजेची सुरुवात गणेश पूजेनं करूयात. हिंदू शास्त्रानुसार कोणत्याही चांगल्या कार्याची वा पूजेची सुरुवात ही गणेश वंदनेने, गणेश पूजेने केली जाते. गणपती बाप्पांना दूध, दही, पाणी, गंध, फुले, अक्षदा यांनी अभिषेक घालावा. पूजेच्या ठिकाणी उजव्या बाजूस गणपती बाप्पाची स्थापना करावी. त्यांना मनोभावे नमस्कार करावा. गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून गोड खोबरे दाखवावे. अत्यंत सकारात्मक मनाने गणपती बाप्पाचे स्मरण करावे आणि या पूजेला सुरुवात करावी.
गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर दिवे समया ठेवण्यासाठी चौरंगावरती अक्षदा व्हाव्यात. सर्व दिवे समया तेल आणि वाती घालून तयार करून घेऊन त्या त्या जागी ठेवाव्यात. तुम्ही ही पूजा देवघरात किंवा देवघराच्या समोरही सर्व एकत्रितपणे मांडून करू शकता. आता हा दिवस दिव्यांचा असल्यामुळे या दिव्यांची पूजा करण्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे बनवावे लागतात. ते तुम्ही पाच, सात, अकरा अशा संख्येनेही बनवू शकता. काही ठिकाणी कणकेमध्ये गूळ घालून या दिव्यांना उकड काढून पूजा केली जाते. सजावटीसाठी या समयांना व दिव्यांना सुंदर अशी फुले वापरावीत. यामुळे ही पूजा अजून देखणी आणि प्रसन्न वाटते. तुम्ही साध्या पद्धतीनेही ही पूजा करू शकता, कारण शेवटी या सर्व पूजेमध्ये जे तेज दिसते ते असते दिव्यांच्या प्रकाशाचे. सर्व दिवे समया प्रज्वलित करून घ्या आणि पूजेला सुरुवात करा. भारतीय संस्कृतीमध्ये दिवे यांना खूप जास्त महत्त्व आहे. दिव्यांना प्रज्वलित केल्याने एक प्रसन्न आणि धार्मिक वातावरण निर्मिती होते. सर्व दिव्यांना आणि समयांना हळदी कुंकू वाहून घ्यावे. कणकेच्या दिव्यांनी त्याची मनोभावे पूजा करावी. यांना नैवेद्य म्हणून गूळ फुटाणे किंवा गूळ आणि लाह्या यांचा नैवेद्य दाखवला जातो. शांत आणि प्रसन्न मनाने हात जोडून हा मंत्र उच्चारावा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा हा अज्ञानाचा नाश करणारा आणि तुमच्या आयुष्यात प्रकाशाची वाट घेऊन येणारा ठरणार आहे. राग, मत्सर, अहंकार या सर्वातून बाहेर पडून ज्ञान, करुणा आणि प्रेमाच्या दिव्यांनी तुमचे आयुष्य उजळून टाकू देत. दीप अमावस्या हा प्रकाशाचा सोहळा नक्की साजरा करा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. दीपज्योती नमोस्तुते. धन्यवाद.